लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आता खऱ्या अर्थाने सुरू झाली असून राज्यातील महायुती आणि महाविकास आघाडीचे अनेक उमेदवार जाहीर झाले आहेत. त्यातच शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने पहिली यादी जाहीर करण्यात आली असून मविआकडून अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या शिर्डी मतदारसंघातून माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरेंना उमेदवारी जाहीर झाली असून काँग्रेसच्या उत्कर्षा रुपवते नाराज झाल्या आहेत. त्यामुळे ठाकरेंच्या भाऊसाहेबांपुढे महायुतीच्या उमेदवारासह महाविकास आघाडीतील बंडखोराचे देखील आव्हान असणार का, याबाबत चर्चा रंगत आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघ राखीव झाल्यानंतर गेल्या तीन निवडणुकीत युतीकडून शिवसेना आणि आघाडीकडून हा मतदारसंघ काँग्रेसकडे आहे. मात्र शिवसेना आणि राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर राजकारणाचे समीकरण बदलले असून महायुती आणि महाविकास आघाडी अस्तित्वात आली आहे. त्यामुळे शिर्डीच्या जागेवरून काँग्रेस आणि ठाकरे गटात रस्सीखेच सुरू होती. आज ठाकरे गटाकडून भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर महिला आयोगाच्या सदस्या उत्कर्षा रुपवते नाराज असल्याचे बोलले जात असून आगामी काळात बंडखोरी करणार असल्याची चर्चा आहे. भाऊसाहेब वाकचौरेंच्या नावावर शिक्कामोर्तब होताच महिला आयोगाच्या सदस्या तथा काँग्रेसच्या महासचिव उत्कर्षा रुपवतेंनी समाजमाध्यमांवर एक पोस्ट व्हायरल केली असून यात त्यांनी म्हटले आहे की, काळ कसोटीचा आहे, पण काळाला सांगा हा वारसा संघर्षाचा आहे. अशा प्रकारची पोस्ट व्हायरल केली असून त्यांच्या पोस्टरवरून काँग्रेस नेतेही गायब झाले आहेत. उत्कर्षा रुपवते इतर पक्षाकडून प्रयत्न करत असून उत्कर्षाची बंडखोरी भाऊसाहेबांचे डोके दुखी ठरणार असल्याची चर्चा आहे. प्रतिनिधी मोबिन खान, my news, Shirdi.